आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
येरवडा तुरुंगातून सुटल्यानंतर प्रफुल्ल उर्फ गुड्ड्या कसबे याची समर्थकांनी रॅली काढली होती. लक्ष्मीनगर भागात त्याने आपले शक्ती प्रदर्शन केले होते. या गुंडाच्या समर्थकांपैकी 9 जणांना अटक करून पोलिसांनी तात्पुरते तपास मदत केंद्रात त्यांचे साग्रसंगीत स्वागत करण्यात आले. दहशत माजविणाऱ्या गुंडांच्या टोळक्यांची दहशत संपविण्यासाठी पोलिसांनी हा नवा पॅटर्न आणला आहे. ज्या ज्या भागात गुन्हेगार आपली दहशत माजविण्याचा प्रयत्न करतील त्या त्या ठिकाणी अशा प्रकारचे तात्पुरते तपास मदत केंद्र उभे करून त्यात या सत्कारमूर्तींचा आगळा वेगळा सत्कार करणार आहे. हे केवळ लक्ष्मीनगर पुरते नव्हते तर सर्व ठिकाणी जेथे गुंड आपली दहशत पसरविण्याचा प्रयत्न करतील तेथे तेथे अशाच प्रकारे लोकांना निर्भय वाटावे यासाठी उपक्रम राबविला जाणार आहे, असे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी सांगितले. रॅली काढून दहशत निर्माण करणाऱ्या कसबेसह त्याच्या 40 समर्थकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर 24 तासाच्या आत त्याच्या 9 समर्थकांना पोलिसांनी अटक केली. त्यांचा लायकीप्रमाणे सन्मान करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले होते. त्यानुसार पोलिसांनी लक्ष्मीनगर येथील राज चौकात तात्पुरते तपास मदत केंद्र उभारले. तेथे पोलिसांनी त्यांची काही खास गाणी वाजवत भाईच्या समर्थकांना त्या गाण्यांवर ठेका धरायला लावला. मानपानाचा कार्यक्रम संपवून या सर्व सत्कारमूर्तींना बुरखा घालून राज चौकापासून मच्छी मार्केट, भीमज्योत चौक, लक्ष्मीनगर तसेच परिसरात पायी फिरवण्यात आले. या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, युनिट 4चे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश पाटील तसेच गुन्हे शाखा व येरवडा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.